मंडळी, रामकृष्ण हरी. चला, आज अं, संध्याकाळचे पाच वाजले. आज सकाळपासून पाणी नाही आले. पाणी आता आत्ता आलं आहे कळलं. आम्ही बोरिंगवर आलो आहे. माझ्यावर स्वराज आलं आहे. त्याला शेतावर यायचं आहे बकऱ्या म्हशी बघायला. तो म्हणजे चल उषा मम्मी जाऊया तिथे. त्याला मी घेऊन आली. चला ब बकऱ्यांच्या इथे जाऊया. स्वराज आलं आहे, चला दाखवते. ती पाणी भरायला स्वराज आणि मी. आज स्वराज आला आहे बघा, घेऊन आलाय भांडं पाणी भरायला. चला बोरिंगवर चाललोय. तुझ्या पाठोपाठ आला. चला बोरिंगवर जाऊया पाणी भरायला. बोरिंगचं शुद्ध पाणी भरायला चाललोय दोघं जण. तो आलाय म्हशी आणि बकऱ्या बघायला. म्हशी गेल्या चरायला, बकऱ्या पण गेल्यात. <laughs> बंटी आला आमच्याबरोबर. चला बोरिंगवरचं पाणी भरतो.
यांच्याकडे किती म्हशी आहेत?
आलंय आमचं आता.
ते आपलं शेत आहे ना?
हम्म. संध्याकाळचं वातावरण बघा किती मस्त आहे ना. बोरिंगचं पाणी घेतो आणि घरी जातो. आज सकाळपासून पाणी आलं नव्हतं, आता आलं पाणी. स्वराज पाणी भरतोय. हा भाव आहे बरोबर आमच्या. हात लाव, काय नाही करत. आली खाली आली. त्यांना चरायला सोडलंय ना सुजाने. मस्त मस्त हिरवगार वातावरण मिळते त्यांना चरायला ना. हां, ती मस्ती करते. हा स्वराज गणपतीला आलाय मम्मीकडे गावाला आमच्या. दोन चार दिवसांनी त्याच्या गावी जाईल तो. बोरिंगवर पाणी भरायला आलो आम्ही. आजचा व्हिडिओ कसा वाटला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कसा वाटला सांगा. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझी शेवटपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण खूप छान म्हणजे प्रयत्न खूप छान करते मी, तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. चला.